नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष.
पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. गावाला लागूनच असणाऱ्या या डोंगरावरील एक दरड कोसळली आणि मोठमोठाल्या तीन दगडी, तीन कशा बऱ्याच दगडी त्याच्यामध्ये पडलेल्या आहेत आणि त्यातल्या तीन दगडी खाली वाहून आल्या. झाडं होती, त्या झाडामुळे निदान त्या दगडी खाली यायच्या वाचल्या. अगदी एका घरापासून पन्नास मीटर अंतरावर ह्या दगडी येऊन थांबल्यात.
अजून पण आलेला आहे.
ह्या जाळ्यांना दाबत ह्या दगडी खाली आल्या, त्यांचं स्पीड कमी झालं, अन्यथा एक मोठा अनर्थ घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा पद्धतीने फार मोठी दरड, ही दरडच पडलेली आहे. दोन लिंबाच्या झाडाचं आणि काही झाडांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. वरती जर पाहिलं तर संपूर्ण अशा स प्रकारे खडक उघडा झालेला आहे. एक मोठी दरड त्यालाच खेटून ती सुद्धा मोकळी झालेली आहे. ही जी दरड आहे ती पूर्ण मोकळी झालेली आहे, कधीही पडू शकते. प्रशासनाने या गोष्टीकडं लक्ष देणं गरजेचं आहे. हा संपूर्ण कडा खाली येऊ शकतो आणि आल्यानंतर तो थेट गावावर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही पलीकडच्या बाजूला आहे ती शाळा, हायस्कूल, त्याच्या पलीकडं मराठी शाळा जिल्हा परिषदची, आणि तसेच हे सगळं गाव आणि गावाला लागून उभा असणारा हा कडा, तिथे या दगडी पोचलेल्या आहेत. एक दगड अगदी निसटलेली आहे, धोकादायक पद्धतीने ही दगड आहे. त्या दगडीच्या पासून लांब जायला हवं, कधीही कोसळू शकते.
डोंगराच्या कुशीत असणारं हे गाव अगदी निसर्गरम्य वाटतंय, पण ह्या निसर्गरम्य गावावर एक फार मोठं संकट भविष्यकाळामध्ये येऊ शकतं आणि प्रशासनाने त्या बाबतीत ताबडतोब सावध होणं गरजेचं आहे. कारण हे अशा प्रकारचे दगड निसटून खालपर्यंत गावापर्यंत आलेले आहेत. हे मोठमोठे दगड, त्या दगडांनी येतानाच ही झाडं जमीनदोस्त केलीत. पहा, हे झाड पडलंय पूर्णपणे. ह्या जाळ्या वरचे सगळे कडे पूर्णपणे मोकळे झालेले आहेत, पूर्ण मोकळे. ह्याच्यामध्ये म्हणजे ते कधीही कोसळू शकतात अशी परिस्थिती. एक चांगला पाऊस जरी झाला, त्याच्या खालची माती निघून गेली तरी ते ताबडतोब कोसळतील. आज सकाळी आत्ता दहा वाजण्याच्या सुमारास ही दरड या कड्यावरून निसटली. रात्रभर काल पाऊस झाला आणि त्या पावसामुळं माती निसटली असेल आणि त्याच्यामुळे ही दरड कोसळली आणि ती थेट खाली धावत आली. पण सुदैवाने ही झाडं होती आणि ह्या झाडांना धडकून, ह्या झाडांना आडवं करून या दरडी अशा पद्धतीनं त्यांचा वेग कमी झाला आणि त्या खाली खड्ड्यामध्ये येऊन थांबल्या. एक दगड तर ह्या खड्ड्याला आणि असणाऱ्या दुसऱ्या दगडाला धडकून अक्षरशः ओलांडून ती पलीकडे गेलेली. तिथं खालच्या बाजूला परत एक मोठं झाड होतं, त्या झाडाला ती अडकली आणि त्यामुळं वाचलं, अन्यथा खाली मोजून तीस मीटर अंतरावर हे एक घरकुलमधलं घर आहे आणि त्याच्यानंतर मग गावच आहे, मंदिर. इतक्या जवळ हा प्रकार घडतोय. प्रशासनानं ताबडतोब याची दखल घेणं गरजेचं आहे. यापूर्वी पण एक दोन वेळा अशा प्रकारच्या दगडी खाली वाहून आल्यात आणि थोडक्यात गेले कित्येक अनेक वर्षापासून असणाऱ्या ह्या दगडी आता बऱ्यापैकी ठिसूळ झाल्यात आणि त्या कोसळू शकतात.